maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
उद्योगनगरी पिंपरी_चिंचवड शहरात पहिला तृतीयपंथीयांचा सामुदायिक विवाह सोहळा पार पडलाय. शहरातील काळेवाडी परिसरात असलेल्या बालाजी मंगल कार्यालयामध्ये या विवाहाचे आयोजन करण्यात आले होते आणि यावेळी 5 तृतीयपंथी जोडपे विवाह बंधनात अडकले आहे. नेहमीच समाजापासून दुर्लक्षित राहिलेल्या या घटकाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांना विवाहयोग्य जोडीदारासोबत आपला सुखी संसार थाटण्याचा हक्क आहे. तृतीयपंथी यांच्या विवाहास कायदेशीर मान्यता असल्याने सर्व बाबींची पूर्तता करून हा विवाह सोहळा पार पडलाय. या हळदी वरात, वऱ्हाडी मंडळी, संसार उपयोगी साहित्य, कन्यादान, सप्तपदी सर्व काही या विवाह सोहळ्यात पाहायला मिळाले. शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर या विवाह सोहळ्यास हजेरी लावली होती. पहिल्यांदाच आयोजित केलेल्या या सोहळ्याचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे.
खूप छान वाटलं आम्हाला की <clears throat> लग्न सोहळा हे पार पडतो आहे आमचा. आमची एक इच्छा होती की आमचं हे असं लग्न झालं पाहिजे. ते आमचं आता स्वप्न साकार झालं, ते आम्हाला खूप चांगलं वाटतं.
माझं स्वप्न होतं की मी लग्न करून एक बाईसारखा संसार करावा, आयुष्याला जोडीदार असावा. माझ्या आईवडिलाकडून मला ॲक्सेप्ट आहे, त्याच्या आईवडिलाकडून मला ॲक्सेप्ट आहे, त्याच्यामुळे कुठेही दुरावा नाही. कारण दुरावा होता तो फक्त कुठं या जगाचा. तर आजकाल जगाने ॲक्सेप्ट करणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण जगाने ॲक्सेप्ट केलं की आपले घरवाले कधीही ॲक्सेप्ट करतात. त्याच्यामुळे एवढंच सांगते की कुठलाही मूल कसंही असू द्या, आपलं मूल म्हणून जर आपल्या आईबापाने सांभाळलं तर ते मूल कधीही परकं होत नाही, एवढं मी बोलतो. स्वप्न पूर्ण होतं माझं.
समाजामध्ये एक चांगलं स्थान मिळावं यासाठी म्हणून त्यांची सातत्याने धडपड चालू होती. त्यासाठी ते आर्थिकदृष्ट्या पहिल्यांदा सबल व्हावेत या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले आणि त्यामुळे आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्नाने बऱ्याच जणांना पिंपरी_चिंचवड महानगरपालिकेमध्ये, काही जणांना काही खाजगी उद्योगांमध्ये त्यांना नोकरी देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या म्हणजे हे करण्याचा प्रयत्न केला. ह्याच्या पुढे जाऊन एक पाऊल म्हणून की केवळ एवढं करून उपयोगाचं नाही, तर समाजाने ह्यांना ॲक्सेप्ट केलं पाहिजे, समाजाने समाज मान्यता एका प्रकारची मिळाली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून काय करायचं म्हणून हा एक विचार पुढे आला आणि त्या विचारातनं की हा एक विवाह पहिल्यांदा एकाच जोडीचा विवाह करायचा आमच्या डोक्यात होतं आणि त्या पद्धतीने आम्ही प्रयत्नाची सुरुवात केली होती. पण हळूहळू ते जोडत गेले, अनेक जण पुढे आले आणि म्हटले आम्हाला पण ह्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे ह्याला सामुदायिक विवाहाचं स्वरूप आलं आणि ह्या विवाह सोहळ्यासाठी पण तेव्हा अनेकांचं सहकार्य त्या म्हणजे स्वतःहून लोकांनी खूप पुढाकार घेऊन सहकार्य केलं आणि एक चांगला स्तुत्य म्हणजे महाराष्ट्रातला हा पहिला प्रयोग आहे की अशा पद्धतीने तृतीयपंथीयांचा सामुदायिक विवाह सोहळा. काही विवाह झालेले आहेत पण ते व्यक्तिगत ते स्वरूपाचे त्यांचे काही झाले, पण सामुदायिकरित्या एक समाजापुढे एक वेगळा आदर्श घालून देण्याचं काम ह्या आज ह्या विवाह
एकूण किती विवाह म्हणजे किती जोडप्यांचं?
किती जोडप्यांचा विवाह लागले?
आज 5 जोडप्यांचा विवाह आहे आणि पाचही म्हणजे त्यांनी स्वतः ते तयार असताना म्हणजे तयार आहेत हे बघून आम्ही त्यांची सगळी माहिती घेऊन त्या पद्धतीने मग हा विवाह सोहळ्याचं सगळं आयोजन केलेलं आहे.
पिंपरी_चिंचवड महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त राजेशजी पाटील यांनी तृतीयपंथीयांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांना नोकरीची संधी दिली. त्याचबरोबर आत्ताच्या घडीला जर आपण बघितलं तर एक तृतीयपंथीच्या मनात इच्छा असते की आपलाही संसार व्हावा आणि या संसारामध्ये आपण सुखाचा संसार करावा, हा एक तृतीयपंथीच्या मनात इच्छा असते. यातच आज नारी the woman या संस्थेने 5 तृतीयपंथीचे सामूहिक विवाह जे आहेत ते आत्ताच या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. आपल्यासोबत काही त्यांचे पाहुणे आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल एकंदरीत आपण जर बघितलं तर तृतीयपंथी यांची इच्छा असते की त्यांचा सुखाचा संसार व्हावा, आज तुम्ही शुभ आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात, काय सांगाल?
चांगली आणि समाजामध्ये खरं तर मला वाटते बदलाव घडवणारी घटना आहे, कारण आतापर्यंत ही गोष्ट झाली नव्हती. एकट्या एकट्या तृतीयपंथांनी लग्न केले होते, पण सामूहिक लग्न आणि ते एवढ्या प्रमाणात आणि एवढी मोठी लोकं कधी आली नव्हती. आणि समाजाचा खरं तर पाठिंबा आम्हाला लाभला, ही खरं चांगली गोष्ट आहे, कारण समाजातून कुठेतरी टाकून दिलेली लोकं समाजामध्ये मिसळत आहेत, हीच खूप मोठी गोष्ट आहे आणि अशा गोष्टी वारंवार घडाव्या अशीच आमची इच्छा आहे.
एकंदरीत तू जर आपल्याला समाजाने स्वीकारलं तर घरचे सुद्धा स्वीकारू शकतात, ही एक भावना तृतीयपंथी यांच्या मनात असतील, तर समाजाने स्वीकारावं यासाठी तू समाजाला काय आव्हान करशील?
समाजाला माझं एवढंच सांगणं आहे की मागासलेले विचार किंवा जुन्या परंपरा जरी असल्या तरी मला असं वाटतं की एक मानव म्हणून आमच्याकडे बघा, आम्हालाही अन्नाची गरज असते, आम्हालाही गरजा असतात खूप. त्यामुळे मला असं वाटतं तुमच्याच पोटून आम्ही जन्माला आलो आहोत, आम्ही तृतीयपंथांच्या पोटून जन्माला नाही आलेलो, आम्ही एक पुरुष आणि स्त्रीच्याच पोटून जन्माला आलेलो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं तुम्ही तुमचीच बाळं आम्ही आहोत, आम्हाला आपले माना आणि आम्हाला समाजात सामील करून घ्या, जेणेकरून आमचे आई वडील पण आम्हाला सोडणार नाहीत.
एकंदरीत काय पंथीयांना मान्य करत नाहीये तर समाजाला काय आव्हान कराल?
समाजाला एकच आवाहन करणं, हे जे पाऊल उचललं आहे तर ह्यानंतर हे 5 जोड्या आहेत आता, यानंतर 10 जोड्या उभा राहावं आणि यानंतर जो समाजात दृष्टिकोन आहे तो चेंज होणार आहे. ते फक्त समाज या गोष्टीला एक्सेप्ट झाला पाहिजे.
एकंदरीत जे तृतीयपंथी आहेत त्यांच्या आईवडिलांना तुम्ही काय आव्हान कराल?
आईवडिलांना एकच आवाहन करणार की ज्या वेळेला तो लहान असतो त्यावेळेलाच त्याला एक्सेप्ट करा, त्यानंतर त्याला अशी वेळ येणार नाही की भीक मागणं किंवा बेगिंग वगैरे सगळं करणं किंवा सेक्स वर्क करणं.
एकंदरीत आज इथं सामूहिक विवाह सोहळा पार पडला आहे, तर तो नागरिकांना काय आवाहन करशील की आज 5 विवाह सोहळा पार करलेत, एक शासनातर्फे की शासनाला काय आवाहन करशील किंवा समाजाला काय आवाहन करशील?
शासनाने ज्या आमच्या मूलभूत गरजा आहेत त्यांच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आज ही आमची गरज पूर्ण केली तशी आमची बाकीच्याही गरजा त्यांनी पूर्ण केल्या पाहिजे आणि आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
काय काय गरजा आहेत तुम्ही?
काय काय गरजा मीन्स आम्हाला रूम जरी घ्यायचा असेल रेंटनी तर त्यासाठी आम्हाला खूप खडतर प्रवास असतो, तर त्या गोष्टीकडे पण त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. तो मेन मुद्दा तो आहे राहण्याचा.
एकंदरीत तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे स्त्री असते म्हणजे तृतीयपंथी असते त्यांना ते लहानपणीच त्या फिलिंग ज्या असतात त्या मुलांना त्या मुलींच्या असतात आणि त्यानंतर मग जे आईवडील आहेत तर ते लक्ष देऊन त्यांना ते बघत नाही आहेत, त्यांना घरातून बाहेर बेदखल करतात. तर अशा वेळी तुझ्या काय भावना आहेत?
खरं तर मला असं वाटतं की आई ही कोणत्याच लेकराला लांब नाही करत. त्याच्या मागे कुठेतरी कारण समाज असू शकतो किंवा समाजाच्या प्रेशरमुळे बापाने ज्यावेळेला दबाव दिलेला असतो आईमुळे. त्यामुळे मी आईला कधीच दोष देणार नाही, कारण तिने आपल्याला जन्म दिलेला आहे, हीच खूप मोठी गोष्ट आहे. पण मला असं वाटतं की आईवडिलांनी आता जाणून घेणं की आपण त्या शतकात जगतोय ज्या शतकामध्ये खरं तर तंत्रज्ञान आहे, आधुनिक गोष्टी घडत आहेत. तर अशा वेळेला मला असं वाटतं की आईवडिलांनीही कुठेतरी शिक्षणाचा आधार घेऊन किंवा शैक्षणिक गोष्टींचा आधार घेऊन समाजाला भिडले पाहिजे आणि समाजाला उत्तर दिले पाहिजे की माझा मुलगा आहे, माझं जसं असेल तसं मी त्याला सांभाळेल, माझ्यामध्ये तेवढी ताकद आहे.
निश्चित जे आहे ते त्यांना ज्या घडीला त्यांना घराच्या बाहेर काढलं जातं, त्याचबरोबर समाजांची जी विकृती आहे की त्यांना राहायला घर न देणे, भाड्याने घर न देणे, अशा विकृत जी बुद्धी आहे ती कुठेतरी सुधारायला हवी, असं देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. maharashtra18साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.